नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते निरूपा, पंकज सर्वजण हॉलमध्ये बसलेले असताना सत्या दारू पिऊन घरी आलेलं असतो. आता मात्र सत्याला नीट उभंही राहता येत नसतं. तेव्हा आता निरूपा बोलते, बघा बघा आला तुमचा पोरगा, बघा त्याला उभं तरी राहता येतंय का, किती दारू पिऊन आलाय. तेव्हा आता लगेच पंकज बोलतो, मम्मा आपण ना आपल्या घराबाहेर असा बोर्ड लावूया, म्हणजे ना कसा बोर्ड लावूया, दारुड्यांना या घरात एंट्री नाही, म्हणजे याला या घरात येताच येणार नाही. तेव्हा निरूपा बोलते, अगदी बरोबर बोलला बबड्या तू, म्हणजे ही पनोती कायमची घराबाहेर जाईल. ही पनोती ना गायकवाडांच्या घराला लागलेला कलंक हे कलंक. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा म्हणतात, अरे काय चालू आहे तुमचं, जरा गप्प बसाल का? निरूपा बोलते, अहो काय गप्प बसणार, चोर आहे हा तुमचा पोरगा चोर, बघितलं चोऱ्या माऱ्या करून कसा दारू पितो ते. तेव्हा त्या सत्याचे बाबा सांगू लागतात, अगं त्याने चोरी नाही केली, नंद्याच्या बापाचा जीव वाचवण्यासाठी त्याने आपली बाईक गहाण ठेवून त्याचा जीव वाचवलाय, ऑपरेशन केलंय. आता मात्र पंकज म्हणतो, हो का, खूपच सत्यवादी आहे ऐ की नाही. मग त्याचे बाबा बोलतात, अगं निरूपा म्हातारपणाला हीच आपल्याला आपली काठी होणार आहे, बघ किती सांभाळ करणार आहे सत्या आपला. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अशी अशी तकलादी काठी नको ग बाई मला, तुम्हालाच ह बरी, कधी तुटून जाईल ही काठी सांगता येत नाही. या काठीला नीट धड उभंही राहता येत नाही आणि ती आपल्याला काय सांभाळणार. नाही ग बाई, तुम्हाला ना तुमची काळजी त्याला करून द्यायची असेल तर करू द्या, नाही उद्या अशी वेळ यायला बसली तुम्हालाच त्याला काठी द्यावं लागेल आणि तुम्हालाच त्याची काळजी घ्यावी लागेल, हो की नाही. तर आता लगेच सत्या म्हणतो, ए ए निरूपा तू काय टिवटिव करतेस ग मधी मधी सारखी. आता मात्र लगेच सत्याचे बाबा बोलतात, अरे सत्या निरूपा काय बोलतोय, कधीतरी आई बोलत जा. तेव्हा आता सत्या बोलतो, आई? तेव्हा निरूपा म्हणते, मी त्याची आई नाही आहे. तेव्हा सत्या म्हणतो, बघ बाप बघ ती काय म्हणाली, ती माझी आई नाही आहे, मग मी तिला निरूपाच म्हणणार. आता सत्या लगेच म्हणतो, मला तीन तीन निरूपा दिसत आहेत बाप, आपल्याला इथे एक सहन होत नाही आहे, एकाचाच डोक्याला ताप होतो, या तीन तीन कशा सांभाळायच्या. तेव्हा पंकज म्हणतो, ए दारुड्या गप्प बैस आणि चालता हो इथून, तुला सांगतो आमच्या घरातून लगेचच्या लगेच निघायचं. आता मात्र लगेच सत्या म्हणतो, ए गप्प बैस तू. आता मात्र सत्या लगेच नागाची ॲक्टिंग करून आता पंकजला फणा मारत असतो, त्याच्या मागे मागे धावत असतो. तेव्हा निरूपा म्हणत असते, अरे काय करायलायस तू, त्याला का मारतोयस तू. आता मात्र पंकज पुढे पुढे पळत असतो आणि सत्या पाठीमागून त्याला फणा मारत असतो. तेव्हा आता सत्या बोलतो, अरे बाप तुला हे दाखवलंय, कसा आहे हा ना एकदम असा सापासारखा आहे, नागासारखा, कधी कुणाला डसन ना सांगताच येत नाही आणि एकदा डसला ना की तो माणूस कधीही उठू शकत नाही बरं का. त्यामुळे बाप तुला सांगतो, या माणसापासून दूर राहा, सावध राहा. असे आता सत्या त्याच्या बाबांना सांगू लागतो. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, हो रे बाबा, तू म्हणतो ते बरोबर आहे, बरं ऐकलं मी तुझं, बाद झालं, आता भांडण करू नका बरं. पण मात्र लगेच बोलते, ए माझ्या बाबड्याला नाग बोलतो, माझ्या बाबड्याला थांब, तुझं ना थोबाडच फोडते आता. तेव्हा सत्या म्हणतो, ए गप्पा बैस तू. तेव्हा आता पंकज बोलतो, माझ्या आईला बोलतो तू, थांब, तुझं ना तोंडच हाणतो मी. असे म्हणून आता लगेच सत्याला मारू लागतो. तेव्हा सत्याचे बाबा म्हणत असतात, अरे पंकज ऐक, सत्या ऐक. आता ते दोघांचेही भांडणं सोडवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र दोघेही ऐकायला तयार नसतात. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा म्हणत असतात, सत्या ऐक, अरे ऐक. तेव्हा आता लगेच ते बाजूला सत्याला ओढत दरवाजापाशी नेतात आणि म्हणतात, सत्या का शोभा करायला आहेस, का भांडण तंटे वाढवतोय रोज, अरे काय बोलू मी तुझ्या बाजूनी, सांग ना, का दारू पिऊन येतोस तू, अशाने एवढी दारू पिऊन तुला काही होईल ना, तुला काही झालं मग मी काय करू, असे म्हणून आता सत्याचे बाबा रडू लागतात. आता मात्र पंकज आणि निरूपा त्याच्याकडे बघून हसत असतात. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा त्याच्या तोंडाजवळ जातात. त्याच वेळेस सत्या आ करतो, पण मात्र त्याच्या तोंडाचा दारूचा वासच येत नाही. आता सत्या बोलतो, बाप वास आला का? तेव्हा त्याचे बाबा बोलतात, नाही रे, वास तर आला नाही, तू तर दारू पिला होता ना. तेव्हा सत्या म्हणतो, नाही रे, मी कसला दारू पितो, हे बघ मी एकदम ताईट उभा आहे, हो की नाही, एका पायावरती पण उभा राहू शकतो, बघ बघ रे. असे म्हणून आता पंकजला आपल्याकडे बघू लागतो. मग त्याचे बाबा बोलतात, अरे मग ही सगळी गंमत कशासाठी करत होता, काय ना तू ना लई डोक्याला टेन्शन देतो रे बाबा सत्या. तेव्हा सत्या म्हणतो, अरे बाप तुला हसवण्यासाठी हे सगळं करत होतो, पण तू ना हसायचं सोडून रडायला लागला, मग काय करणार, सगळी मज्जा गेली, त्यामुळे खरं सांगून टाकलं. पण ही दोघं बघ, तू या दोघांचं ऐकत जाऊ नको, माझ्याविषयी काहीही भडकवतात, या दोघांचं काय बी असू दे, पण बाप तू मला अंतर देऊ नको. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, नाही रे सत्या, मी का तुला अंतर देऊ. तेव्हा सत्या म्हणतो, ते सगळं जाऊ दे, चल पटकन तुला एक गंमत दाखवायची. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, झाली तेवढी गंमत पुरे झाली, आता अजून काय गंमत दाखवणार आहे. तेव्हा त्याचे बाबाला तर तो म्हणतो, नाही रे बाप, तुला सांगितलं ना गंमत आहे, चल पटकन बाहेर. असे म्हणून त्याच्या बाबांना तो बाहेर ओढत नेतो. तरी ते पंकज आणि निरूपा म्हणतात, काय गंमत असेल, चल बघून यायचं का, असे म्हणून आता त्यांच्या पाठोपाठ ते दोघेही बाहेर येतात. तरी ते आता सत्याचे बाबा म्हणत असतात, अरे बास बास, कुठे ओढत घेऊन चाललाय, काय गंमत आहे. आता मात्र सत्या म्हणतो, हे बघ समोर. आता लगेच सत्याने इथे रिक्षा आणलेली असते. आता मात्र त्याचे बाबा खूपच खुश होतात. तेव्हा ते बोलतात, अरे बापरे रिक्षा. तेव्हा सत्या म्हणतो, हो बाप, ती बाई सारखी म्हणायची ना, हा पोरगा काही काम करत नाही, तुला सारखी बोलायची ना, आता बघ मी उद्यापासून रिक्षा चालवणार आणि पैसे कमवणार आहे. आता मात्र त्याचे बाबा खूपच खुश होतात आणि म्हणतात, खरंच सत्या खूप चांगला निर्णय घेतला, मस्त रिक्षा आहे, पण कशी घेतली? तेव्हा सत्या बोलतो, अरे भाड्याने घेतली बाप. त्याच वेळेस निरूपा आणि पंकज तिथे येतात आणि रिक्षा बसून ते दोघेही हसू लागतात. अरे बापरे बापरे बापरे, रिक्षा, छी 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 छी, बघ बघ पंकज रिक्षा घेतली, याला रिक्षा चालवता येईल ना, पण दारू पिऊन पडायचा कुठेतरी. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणते, हां पण या रिक्षावाल्याचा कोणी मालक आला ना तर आम्ही ओळख दाखवणार नाही हा, सांगून ठेवतो. तेव्हा आता लगेच सत्या बोलतो, तुला कोणी ओळख दाखवायला सांगितलंय का? बाप यांचं जाऊ दे, तू माझ्याबरोबर आहेस ना, तू मला कधीही अंतर देऊ नको. तेव्हा आता लगेच तो आपल्या बाबांना बोलतो, उद्या ना मी तुला सगळीकडे असं मस्त फिरून आणणार आहे. तेव्हा आता लगेच तो निरूपाकडे बघत म्हणतो, हो जे आपल्याला ओळख देणार नाही ना त्याला आपण रिक्षात पण बसू देणार नाही. तेव्हा निरूपा म्हणते, तुझ्या रिक्षात आणि मी बसणार शक्यच नाही, नाही बसायचं मला, चल मला नाही बसायचं या असल्या रिक्षात. असे म्हणून आता निरूपा आणि पंकज तिथून आतमध्ये जातात. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, त्या दोघांचं जाऊ दे, पण खरंच खूप भारी काम केलं आहे तू, पण हां उद्यापासून दारू पिऊ नको, सांगून ठेवतो तुला. तेव्हा सत्या लगेच बोलतो, दारू सोडू की जगणं सोडू? तेव्हा त्याचे बाबा बोलतात, अरे काय बोलतोयस तू? तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे आजपासून दारू बंद, दारू पिलोय कमी नाही ना, मग आता बघ उद्या कशी रिक्षा चालवत होते. त्या दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मीराने सर्वांसाठी मस्त असा भात बनवलेला असतो. आता मात्र मधुला राजला ती जेवायला बसवते, चहा देते. त्याच वेळेस ती आपल्या आईलाही ओढत आणते आणि म्हणते, आई काम नंतर कर, आधी खाऊन घे बरं. मग आता स्वतःच्या हाताने ती आपल्या आईला भरवते. त्यावेळेस भरवत असतानाच ती आपल्या आईला बोलते की आई आज मी दुकानावर नाही येऊ शकत, माझं जरा काम आहे. तेव्हा तिची आई बोलते, काय काय काम आहे मीरे, कुठे जायचं आहे तुला, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा मीरा म्हणते, नाही गं, ते ऊस ना दुसरीकडे कमी भावात मिळतो की काय ते बघायचं होतं जरा. तेव्हा आता मधू म्हणते, ताई चक्क तू दुकानावर यायला नाही म्हणतेस, कुठे कामाला लागलीस का तू दुसरीकडे, कुठे जायचं, मी येऊ का तुझ्याबरोबर? आता मात्र मीरा लगेच भडकते आणि म्हणते, मधू काय उलट तपासणी करतेस गं, सांगितलं ना माझं काम आहे म्हटल्यानंतर, का विचारते सारखे सारखे प्रश्न? आता मात्र लगेच मीराची आई बोलते, अगं मीरे ती फक्त म्हणत होते, एवढं भ रागवायला काय झालंय तुला? तर आता मीरा म्हणते काही नाही. तेवढ्यात आता राज लगेच कॉलेजला निघालेला असतो. तेव्हा मीरा बोलते, आई मधू आज राज कॉलेजला चाललाय, सर साहेबांनी त्याला माफ करून पुन्हा कॉलेजला घेतलंय. तेव्हा आता लगेच मीराची आई बोलते, ए राज आता तरी चांगला अभ्यास कर रे बाबा, आपल्या पुण्याई आपल्या पाठीमागे आहे म्हणून तुला पुन्हा कॉलेजमध्ये घेतलंय. तेव्हा आता मीरा बोलते, राज आता जा बरं दादांचं दर्शन घे. असे म्हणून आता सर्वजण दादांचं दर्शन घेतात. आता मीरा लगेच आपल्या आईचं दर्शन घेते आणि तिथून निघालेली असते. निरूपा मस्त मेकअप करून तयार झालेली असते. तेव्हा आता ती सत्याच्या बाबांना विचारू लागते, अहो कशी दिसते मी? तेव्हा आता सत्याचे बाबा बोलतात, अरे बापरे एकदम आजी दिसते. आता मात्र निरूपाला राग येतो. तेव्हा ती म्हणते, काय आजी? आता सत्याचे बाबा म्हणतात, अगं तुझ्या भावाच्या नाताचं बारसं आहे ना, मग आजी नाही दिसणार तर कोण दिसणार, चल पटकन उशीर होईल. तेवढ्यात आता पंकज तिथे सारिकाबरोबर ती फोनवरती बोलत असतो. तेव्हा आता लगेच आता सत्याचे बाबा म्हणतात, चला आपण रिक्षाने जाऊ. तेव्हा निरूपा म्हणते, रिक्षाने? नाही नाही बाबडे आहे ना घरी, तो गाडीने सोडेल आपल्याला. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, हो का, बघू मग त्याला विचारून बघ सोडतो की काय. आता लगेच निरूपा म्हणते, बाबड्या ए बाबड्या, पण मात्र तो तिच्याकडे लक्ष देत नाही. तेव्हा आता ती त्याची पाठ थापटते आणि म्हणते, ए बाबड्या मी काय विचारते. तेव्हा आता लगेच पंकज बोलतो, अगं महत्त्वाची मीटिंग चालू होती, काय काम आहे बोल. तेव्हा निरूपा बोलते, अरे आम्हाला जरा सोडून येतो का बारशाला. तेव्हा पंकज म्हणतो, आत्ता नाही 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 आत्ता शक्यच नाही आहे, मला टेंडर भरायचे खूप काम आहे. तेव्हा निरूपा म्हणते, अरे पण ते नंतर कर ना. पंकज म्हणतो, नाही आई शक्यच नाही आहे, मला हे सगळं आत्ताच करावं लागेल काम, तुम्ही रिक्षाने जा बरं, मी पैसे देतो. तेव्हा निरूपा बोलते, पैशाच्या गोष्टी का करतोयस, तुझं काम कर, आम्ही जातो रिक्षेने. असे म्हणून आता लगेच ती बाबांना बोलते, अहो चला मी म्हणत होते इतक्या वेळात रिक्षाने गेलो असतो ना. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, मी मी कधी म्हटलो, तूच म्हटली बाबड्या सोडेल. आता ते दोघेही इकडे बाहेर आलेले असतात. तर इथे आता पंकज त्याच्या मैत्रिणीला सारिकाला भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हा आता सारिका म्हणते, बाद झालं पंकज, तू माझी ओळख तुझ्या घरच्यांबरोबर कधी करणार आहे आणि आता आपण ब्रेकअप घेणार आहोत. तेव्हा पंकज हात जोडतो, तिच्या पाया पडू लागतो आणि म्हणतो, असं नको करू सारिका. तेव्हा सारिका म्हणते, बाद झालं, तू कुठपर्यंत ठेवणार आहे, तर तुझा बिझनेसही चालू होत नाही आणि काहीच नाही, माझ्या खूप अपेक्षा आहेत, त्यामुळे मला नाही वाटत त्या पूर्ण होतील, म्हणून आपण इथेच थांबूया. तेव्हा पंकज म्हणतो, तू नको असं नको करू ना गं, प्लीज ऐकून घे, तुझा काय प्रॉब्लेम झाला आहे मला सांग ना गं. तर आता लगेच सारिका म्हणते, माझ्या अंगाला हात लावू नको, लांब राहा माझ्यापासून, नाहीतर तुझ्या घरी येऊन सगळं सांगेन ना मी. तेव्हा पंकज म्हणतो, नाही नाही मी काहीतरी व्यवस्था करतो, पण तू घरी येऊ नको. ती लगेच आता पंकजला म्हणते, तू इथून जा, लगेचच्या लगेच इथून जा. असे म्हणून आता पंकजला बाहेर पाठवते. तेवढंच आता तिची मैत्रीण लगेच टाळ्या वाजवत येते आणि म्हणते, वा काय मस्त ॲक्टिंग केली तू. तेव्हा आता सारिका बोलते, बघ आता मी अशी चावी फिरवली ना, त्याच्या बापाचे सगळे पी एफचे पैसे याच्या खात्यावरती येतील आणि मग ती सगळे पैसे घेऊन मी फुर दुबईला उडून जाणार आहे.
तर इकडे आता निरूपा आणि सत्याचे बाबा रस्त्यावरती रिक्षाला हात करत असतात. तेवढ्यात आता सत्याची रिक्षा येते. आता मात्र सत्या टोपी घातलेली असते, त्यामुळे निरूपा त्याला ओळखत नाही. तर आता सत्या म्हणतो, माझ्या रिक्षाला नावं ठेवत होती ना, आता बघीची कशी जिरवतो. आता मात्र सत्या खड्डेही बघत नाही आणि जोरजोरात रिक्षा गरागर बिंगवत असतो. निरूपा मात्र इथे हतबल होते, म्हणत असते, अरे तुला रिक्षा चालवता येते की नाही? पण मात्र सत्याच्या बाबांनी आरशात सत्याला बघितलेले असतं, ते आता त्याच्याकडे बघून हसत असतात. तर इथे हॉलवरती आल्यानंतर निरूपा बोलते, याला ना पैसेच देऊ नका, सांगून ठेवते. तर सत्या बोलतोय, मी पैसे घेतल्याशिवाय इथून जाणार नाही हा. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता याच हॉलवरती त्यांच्या नातवाचा कार्यक्रम असतो. आता मात्र मीरा तिथे कामासाठी असते. सत्याच्या बाबांचं अजून मीराकडे लक्ष गेलेलं नसतं, पण सर सांगतात, जा बाहेर एक रिक्षावाला उभा आहे, त्याला पैशाचं पॉकेट देऊन ये. आता मात्र मीरा तसंच लाडवाचं ताट घेऊन बाहेर येते. तर आता सत्या बोलतो, तू? तर आता मीरा म्हणते, तू धर हे ताट हातात धर, तुला पैसे हवेत ना? तेव्हा सत्या बोलतो, मी का ताट हातात घेऊ, तुझे तू तुझंच ताट धरून राहा, मी पैसे घेतो. असे म्हणून आता मीराच्या पॉकेटमधून तो पैसे काढू लागतो. आता मात्र मीरा त्याच्याकडे रागाने बघत असते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा.